या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक अशी इन्फॉर्मेशन देतो की जी इन्फॉर्मेशन्स तुम्हाला यूट्यूबमध्ये कोठेही इतक्या डिटेल्समध्ये दिलं नसेल. काय इन्फॉर्मेशन आहे ही? मित्रांनो, वर्डप्रेस तुम्ही ऐकलाच असाल की वर्डप्रेस हे नेमकं आहे काय आणि वर्डप्रेसचे फायदे किती आहेत. आज मी तुम्हाला एक नाही, दोन नाही, तब्बल असे 10 फायदे सांगणार आहे की वर्डप्रेस म्हणजे काय आणि वर्डप्रेस हे शिकल्याने आपल्याला काय काय फायदा होतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवा, वर्डप्रेस एक असं कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे जे डिजिटल मार्केटिंगमधली पहिली पायरी आहे. जर तुम्ही वर्डप्रेस शिकला नाहीत तर डिजिटल मार्केटिंगमध्ये तुमचं असूनही नसल्यासारखं आहे. वर्डप्रेस म्हणजे ही एक अशी फर्स्ट स्टेप आहे की जे डिजिटल मार्केटिंगवरती करिअर करताना तुम्हाला हायेस्ट पोझिशन्सला घेऊन जाणारी एक अशी एक वेबसाईट डिझायनिंग अशी एक कंटेंट मॅनेजमेंट सिस्टीम आहे जे विदाऊट कोडिंगनी तुम्ही वेबसाईट बनवू शकता. ह्याचे फायदे काय आहेत आणि आपण काय काय करू शकतो, हे मी का शिकायला पाहिजे, काय महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. येणाऱ्या अनेक या टेक्नॉलॉजीमध्ये तुम्ही पाहू शकत असाल की आज ChatGPT, AI tools, आता व्हिडिओसुद्धा AIनी बनवत आहे. म्हणजे रोबोट आपलं सर्वच काम करत आहे. जे काय तुम्ही सर्च कराल ते सर्च करण्याचं काम तुम्हाला ऑलरेडी सगळ्या गोष्टी तुम्हाला आणून द्यायचा प्रयत्न करत आहे तो. म्हणजे तुम्ही जे काही विचार तो त्याचं उत्तर तयारच ठेवतो आहे. आणि तुम्हाला जर एखादा काही कंटेंट हवा असेल, तुम्हाला एखादी स्टोरी जर त्याच्याकडून ऐकून घ्यायचं असेल तर तुम्ही ऐकून घेऊ शकता. असे ChatGPT बाबतीत तर तुम्ही ऐकलेलाच आहात. आजच्या या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला वर्डप्रेसचे टोटल 10 टॉपिक सांगतो आणि ते 10 टॉपिक्स काय, पहिला एक की ज्याचा फायदा काय आहेत, म्हणजे वर्डप्रेसवरून आपण म्हणजे कोणकोणते फायदे आहेत हे शिकल्याने, त्यातला पहिला फायदा आहे मित्रांनो, प्रत्येकाने ऐकलंच असेल की ब्लॉगिंगवरून आज लोक लाखो रुपये कमाई करायला लागलेत. ब्लॉगिंग म्हणजे काय? ब्लॉगिंगवरून म्हणजे आपण एक लिखाणाचं आपल्याकडे एक कौशल्य आहे, लिखाण करून आणि तो लिखाण आपण यूट्यूब म्हणजे जसं ब्लॉगिंग म्हणजे गुगलवरती आपण पब्लिश केलं, जर आपल्याला रँकिंग असलं तर अनेक लोकं तुमचं जे ब्लॉग आहे ते ब्लॉग वाचतात आणि तुम्ही त्या ब्लॉग वाचल्यानंतर तिथे येणारे जे काही लोक आहेत ते ब्लॉग वाचता वाचता तिथे असलेल्या ॲडसेन्सला क्लिक करतात, म्हणजे ॲड्सला क्लिक करतात आणि त्या ॲड्सद्वारे तुम्हाला पैसे मिळतात. ब्लॉगिंगवरून लोक आज लाखो रुपये कमवायला लागलेत फक्त आणि फक्त वर्डप्रेसवरून. विचार करा की वर्डप्रेसवरून आपण एक ब्लॉगिंगचा प्लॅटफॉर्म तयार करू शकतो. दुसरा प्लॅटफॉर्म काय आहे? डिजिटल मार्केटिंगचा. आजकाल तुम्ही पाहू शकता की डिजिटल मार्केटिंग हा इतका मोठा स्कोप आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही पूर्णपणे तुमचे जेवढे काही सोशल मीडिया कॉन्टॅक्ट्स आहेत ना, हे छोटे छोटे लहान मुलं आहेत डिजिटल मार्केटिंगचे. कारण डिजिटल मार्केटिंग ही इतकी वास्ट टेक्नॉलॉजी आहे, त्याच्यामध्ये आपण टिकणं म्हणजे खूप अवघड होईल. तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी कळतील की डिजिटल मार्केटिंगमध्ये वर्डप्रेस किती महत्त्वाचा आहे, वर्डप्रेस म्हणजेच आपण एक वेबसाईट डिझाईन करू शकतो, आपण बरेच काही गोष्टी करू शकतो की ज्याच्याने आपली ही गोष्ट कळेल.
तर डिजिटल मार्केटिंगमध्ये आपण एक लँडिंग पेज काय आहे, त्यानंतर डिजिटल मार्केटिंगने आपण हे वर्डप्रेसला कसं कनेक्ट करू शकतो ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये हळूहळू कळायलाच लागतील. ज्यावेळेस तुम्ही वर्डप्रेसमध्ये घुसाल त्यावेळेसच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळतील. तिसरी गोष्ट आहे वेब स्टोरी. आता वेब स्टोरी काय आहे? तुम्ही गुगल ट्रेंड्सबद्दल ऐकलात का? गुगल ट्रेंड्स काय करतं की ज्यावेळेस तुम्ही गुगलवरती जाता आणि सर्च करता <clears throat> त्यावेळेस तुम्हाला कीवर्डनुसार तुम्हाला रिझल्ट्स देतं. आता हे रिझल्ट्स देतात, ते रिझल्ट्स जे काय असतात ते ब्लॉगिंग असतात. पण तुम्ही एक गुगल ट्रेंड्स नावाचं एक असं एक टूल्स आहे जे तुम्ही गुगल ट्रेंड्स जर ज्यावेळेस गुगलच्या प्लॅटफॉर्मवरती टाकता तर तिथं सर्च होणारे म्हणजे करंटली सर्च होणारे जे काही टॉपिक्स आहेत ते टॉपिक्सच्या रिलेटेड तुम्हाला तिथं माहिती भेटेल. तर आणि त्या टॉपिक्सच्या वरती तुम्ही वेब स्टोरी तयार करू शकता. आता वेब स्टोरी कोण तयार करेल? वेब स्टोरी तयार करण्यासाठी सुद्धा तुम्ही गुगल ChatGPTचा वापर घेऊ शकता. ChatGPT हा गुगलचा भाग नाही आहे, पण ChatGPTचा वापर घेऊ शकता आणि तिथे थोडंसं आपलं डोकं लावून तुम्ही तिथूनसुद्धा पैसे कमाई करू शकता. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे तुम्ही तिथे करू शकता. खूप महत्त्वाचं कन्सेप्ट आहे हा. त्याच्यानंतर चौथा जो भाग आहे ज्याच्यावरून म्हणजे आपल्याला फायदा होणार आहे वर्डप्रेस शिकलेला, तो म्हणजे ई कॉमर्सची वेबसाईट. आजकाल तुम्ही पाहताय की ॲमेझॉन, फ्लिपकार्टसारख्या अशा अनेक कंपन्या आहेत जे ऑनलाईन स्टोअर सेटअप करून लाखो रुपयाची कमाई करत आहेत. आज ॲमेझॉन सगळ्यात सगळ्यात जास्तीत जास्त कमाई करणारी कंपनी आहे आणि फ्लिपकार्ट, त्यानंतर अशा अनेक ऑनलाईन स्टोअर्स आहेत, त्या ऑनलाईन स्टोअरचा बिझनेस तुम्ही करू शकता. आणि हा ऑनलाईन स्टोअरचा बिझनेस ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारखं करणारेसुद्धा अनेक लोकांनी यामध्ये उतरून आपल्या कॉम्पिटिशन्स म्हणजे खूप वाढवत आहेत. त्यासाठी ते तुम्ही जर करायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला वर्डप्रेस शिकावं लागतं. वर्डप्रेस शिकल्यानंतर हळूहळू एक एक स्टेप पुढे जाऊन तुम्ही त्यामध्ये सुद्धा सक्सेस होऊ शकता. तुम्ही वर्डप्रेस शिकल्याने पाचवा फायदा असा होतो की जर तुम्हाला तुमच्या स्वतःचं प्रोफेशनल वेबसाईट बनवायचं असेल किंवा तुम्हाला वेबसाईट बनवून द्यायचं असेल कुणाला, तर तुम्ही website within a 10 minutes, within a 15 minutes आणि विदिन 1 आवर्स तुम्ही हे बनवू शकता. एक तास जास्तीत जास्त. जर तुम्ही प्रॅक्टिस चांगली झाली तर 10-15 मिनिटातसुद्धा तुम्ही वेबसाईट बनवू शकता. पण तुम्हाला वेबसाईट बनवण्यासाठी थोडीशी स्किल असावी लागते, ते तुम्हाला वर्डप्रेसनी शिकता येतील. आता हे वर्डप्रेस फक्त हा वर्डप्रेस आहे का, असंही काही नाही आहे. तुम्हाला अनेक असे पर्याय आहेत ज्याच्यानी तुम्ही वेबसाईट डिझाईन करू शकता, जसं की विक्स आहे, असे बरेच सारे आहेत. पण वर्डप्रेस जास्तीत जास्त 40 to 50% लोकं फक्त वर्डप्रेस वापरतात आणि त्याच्यावरतीच हे करिअर होत आहे, कारण वर्डप्रेस हा खूपच बेस्ट आणि बेस्ट प्लॅटफॉर्म आहे स्टॅटिक वेबसाईटसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला एखादा तुमचा प्रोडक्ट्स असेल, तुम्ही बिझनेस करत असाल, तुमचा एखादा प्रोडक्ट्स असेल तर तो प्रोडक्ट्स प्रमोट करण्यासाठी आपण कशाची मदत घेऊ शकतो, तर आपण ऑनलाईन स्टोअरची मदत घेऊ शकतो किंवा तो प्रोडक्ट्स आपण विकण्यासाठी आपण वेळोवेळी आपण चेक करत असतो की हे प्रोडक्ट आपण कुठे विकलं जातं. तर हे विकायचं आपल्याला गुगलला. आता गुगलवरती विकायचं म्हटल्यानंतर गुगलवरती तुम्ही प्रोडक्ट घेऊन गेलात आणि गुगलवरती अपलोड केलात आणि प्रोडक्ट विकलं गेलं असं होऊ शकत नाही. तुम्हाला त्यासाठी बनवावी लागते एक वेबसाईट आणि त्या वेबसाईटवरती ते प्रोडक्ट्स तुम्हाला अपलोड करावं लागतं आणि अपलोड केलेल्या प्रोडक्टसाठी तुम्हाला एक प्रॉपर पद्धतीनं सर्व सेटअप करावं लागतं आणि ते सेटअप करून तुम्ही ते प्रोडक्ट विकू शकता. मग हे कसं करता येतं? सर्व वर्डप्रेसनी करता येतं. वर्डप्रेस तुमच्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन. त्याच्यानंतर तुम्ही ब्रँडिंग करू शकता. एखाद्या प्रोडक्टचं ब्रँडिंग म्हणजे समजा एखाद्या प्रोडक्ट्सला तुम्हाला जास्तीत जास्त व्हायरल करायचं आहे, मार्केटिंग करायची आहे, एखादा प्रोडक्ट्स तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक वेबसाईटची गरज लागतेच. वेबसाईटची गरज नाही, तुम्हाला डोमेन हॉस्टिंग घेऊन एखादं वेबसाईट बनवणं आणि ते तुम्ही वर्डप्रेसवरती बनवलात तर वर्डप्रेसवरती विदाऊट कोडिंग तुम्ही शिकू शकता सर्व गोष्टी. हे खूप महत्त्वाचं आहे. वर्डप्रेस तुम्ही विदाऊट कोडिंग शिकू शकता, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तिथे तुम्ही शिकल्यानंतर एकदम बेस्ट असं तुम्ही नॉलेज गेन करू शकता. तर तुम्ही चर्चा म्हणजे खूप लोकांकडून ऐकलं असेल की ड्रॉप शिपिंग काय, ड्रॉप सर्व्हिसिंग, भरपूर साऱ्या गोष्टी आहेत की ड्रॉप शिपिंग म्हणजे काय. मित्रांनो, कसं असतं की समजा अशा अनेक ऑनलाईन स्टोअर्स आहेत जे वेबसाईट बनवून ठेवलेले आहेत. काही वेबसाईट ते त्याच्या स्वतःच्या वर्डप्रेसवरती बनवले आहेत किंवा अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून जरी वेबसाईट्स बनवले असतील, ई कॉमर्सच्या वेबसाईट्स बनवले असतील, शॉपिफाय आहे, इट्सी आहे, असे बरेच वेबसाईट्स आहेत. हे ई कॉमर्सचे वेबसाईट्स तुम्ही तिथे तुमचा एखादा समजा एखादा तुमचा एखादा प्रोडक्ट्स जर तुम्ही सर्च केला तर रिसर्च केला आणि त्या प्रोडक्टची किंमत जर तुम्हाला शॉपिफायवरती विकायचं असेल, समजा तर तुमच्याकडे 10 रुपये आहेत, त्या 10 रुपयाचा तो प्रोडक्ट्स असेल आणि शॉपिफायवरती तुम्ही तो प्रोडक्ट 15 रुपयाला विकला तर तुमचे 5 रुपये फायदा आहेत. मग हे 5 रुपये तुम्हाला मिळतील. मग हे 5 रुपये जर तुम्हाला मिळतील तर यासाठी ह्यालाच म्हणतात ड्रॉप शिपिंग. हे ड्रॉप शिपिंग करण्यासाठी सुद्धा तुम्हाला वर्डप्रेसची खूप मदत होणार आहे. मग हे वर्डप्रेसची कशी मदत होणार आहे? तुम्ही तुमचा हा जो काही प्रोडक्ट करणार आहात, जे तुम्ही ड्रॉप शिपिंग करणार आहात, तो ड्रॉप शिपिंग अशा लोकांना करणार आहात, अशा वेबसाईटवरती करणार आहात, ते वेबसाईट तुमच्या वेबसाईटवरून त्या वेबसाईटवरती रेफर करणार आहात, पण तुमची स्वतःची वेबसाईट म्हणजेच तुम्ही वर्डप्रेस शिकून ती वेबसाईट तुम्ही क्रिएट केलेला आहात असं आहे. त्यामुळे वर्डप्रेस एक वेबसाईट तुमच्या स्वतःचं एक प्रोफाईल प्रोडक्ट्स किंवा प्रोफाईल सर्व्हिसेससाठी जे काही प्रोडक्ट्सच्या रिलेटेड ऑनलाईन स्टोअर आहे तो करण्यासाठी तुम्हाला बेस्ट आहे. ड्रॉप सर्व्हिसिंग, आता हे ड्रॉप शिपिंग काय, ड्रॉप सर्व्हिसिंग काय ह्या बाबतीत तर मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ देईन, पण पहिल्यांदा ड्रॉप शिपिंग सोबतच ड्रॉप सर्व्हिसिंग आहे. ड्रॉप सर्व्हिसिंग म्हणजे आपण सर्व्हिस देतो लोकांना, आपण सर्व्हिस देतो. आज जर तुम्ही मला म्हणालात की सर अशा अशा ठिकाणी आपल्याला सर्व्हिस द्यायची आहे आणि तुम्ही कस्टमरशी डायरेक्ट कम्युनिकेट केलात तर त्यांना बोललात की तुम्हाला 15 रुपये होतील या सर्व्हिसचे, त्याच्यानंतर कस्टमरनी 15 रुपयेमध्ये ते सर्व्हिस घेतलं, त्याच्यानंतर तुम्ही ते जे काही प्रोडक्ट्स आहे जे तुम्ही कस्टमरला 15 रुपयाला विकलेला आहात तो तुम्हाला भेटला आहे 10 रुपयाला, तर मग तुम्ही काय कराल, तो 5 रुपये तुमची कमिशन झाली तर ती कमिशनवरती पण तुम्ही पैसे कमवू शकता. हे ड्रॉप सर्व्हिसिंग काय या बाबतीत पण मी डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती सांगणारच आहे, पण वर्डप्रेसचा हा मात्र फायदा होतोच की ड्रॉप शिपिंग, ड्रॉप सर्व्हिसिंग हे सर्व गोष्टी तुम्हाला वर्डप्रेसनी शिकता येतील. वर्डप्रेस हा खूपच बेस्ट आणि बेस्ट टेक्नॉलॉजी आहे. जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंगमध्ये करिअर करायचं असेल तर हे ड्रॉप शिपिंग, ड्रॉप सर्व्हिसिंग तुम्हाला यावंच लागेल. शिवाय त्या कोर्स सेलिंग, मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही एखादा कोर्स बनवता किंवा तुम्ही एखाद्या लोकांना शिकवता, काहीतरी तुम्ही ज्ञान देता, त्यावेळेस त्या लोकांनी ते ज्ञान ॲक्वायर केलं जातं, त्या लोकांनी ते ज्ञान पाहिलं जातं. मग हे पाहिलेलं ज्ञान म्हणा किंवा हे ॲक्वायर केलेलं हे जे काही कन्सेप्ट आहे, हे कन्सेप्ट कुठे आलं की ज्यावेळेस लोकं हे पाहतात जे काही ते कोर्सेसद्वारे जर तुम्हाला एखादा कोर्स सेल करायचा असेल तर आता माझासुद्धा कोर्स आहेच, तो कोर्स आहे वर्डप्रेसचा. वर्डप्रेसचा कोर्स मी हे सर्व जे काही कोर्स जे बनवलेलं आहे, जे काही मी पेमेंट गेटवे केलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, हे सर्व फक्त वर्डप्रेसवरती मला येतं प्रॉपर म्हणून मी हे करू शकलो आणि ते सुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला जर टीचिंगचा आवड असेल तर एखादा कोर्स बनवायचा आहे तर तुम्ही एखादा कोर्स बनवू शकता, विकू शकता. एखादा लाईव्हवरती येऊन तुम्हाला कोणाला शिकवायचं असेल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला मार्केटिंग करायचं असेल तर तुम्ही एखाद्या कोर्ससाठी एखादा प्रोफाईल पेज बनवायचा असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर करायच्या असतील तर तुम्हाला वर्डप्रेस यावंच लागेल. आणि वर्डप्रेस शिकण्यासाठी मी तुम्हाला, तुम्ही बाहेर पाहिलात तर तुम्हाला इतके रुपये चार्ज करतात, तुम्हाला प्रॉपर वर्डप्रेस शिकवण्यासाठी तुम्हाला 10-10, 15-15 हजार रुपये चार्ज करतात, पण मी तुम्हाला 10-10, 15-15 हजार रुपये चार्ज करणार नाही आहे. फक्त आणि फक्त 249 रुपये मी तुम्हाला फक्त चार्ज करतो आहे, जे खूप म्हणजे खूप कमी आणि खूप स्वस्तामध्ये हा मी तुम्हाला चार्ज करतो आहे. आज तुम्ही बर्गर पिझ्झा खायला गेलात तरी तुम्हाला 200-250 रुपयाच्या वरती तुम्हाला लागतात, पण इतके पैसे मी चार्ज नाही करत, तुम्हाला फक्त चार्ज करतोय 249 रुपये. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला कम्प्लिटली वर्डप्रेस आपल्या मराठी भाषेमध्ये शिकवतोय, जो मराठीमध्ये आत्तापर्यंत कोणी शिकवलं नाही आहे. हे मला फक्त सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की जर तुम्हाला वर्डप्रेसचा कोर्स घ्यायचा असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिला, त्या लिंकला क्लिक करा, तिथं पेमेंट करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही मला पाठवा, मी तुम्हाला त्याच्यावरती पटकन तुम्हाला त्यावरती रिप्लाय देईन आणि तुम्हाला लॉग इन डिटेल्स देईन, त्यावरती तुम्ही कोर्स पूर्ण पहा आणि तुमचं एक वेबसाईट बनवायला लागा, तुम्ही तुमच्या स्वतःचं एक ब्लॉगिंग शिकायला लागा. त्याच्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी आहेत जे मी वर्डप्रेसचे तुम्हाला 10 फायदे सांगितले, त्या 10 फायद्यांचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळा आणि जर तुम्हाला आवडला असेल हा व्हिडिओ तर हे भरपूर लोकांपर्यंत प्लीज पोचवा, कारण मी ही जी मराठी कम्युनिटी आहे ती म्हणजे पूर्णपणे वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्ही मला सपोर्ट केल्याने जे लोक मला सपोर्ट करतात त्या लोकांना सर्वांना मी सपोर्ट करेन आणि सर्वांनाच पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. आज अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टी तुम्हाला माहितीसुद्धा नसतील, त्या सर्व गोष्टीचं, सर्व टेक्नॉलॉजीचं नॉलेज मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती देईल. व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.